कुठल्या कुठल्या रे?
नाही नाही, स्टार्ट झाला. एंट्री करत होतो.
नेमकी घटना तुम्ही प्रत्यक्ष साक्षीदार आहात, घटनाक्रम सांगा, केव्हा तुम्हाला?
नाही, मी घरून निघालो त्या टायमाला मला रस रस्त्याने सारा हॉस्पिटलमध्ये पेशंट जाताना दिसले. म्हणजे पेशंट काय जाता एवढे, त्यासाठी मी मध्ये पळाला. तर ते प पाहिल्यानंतर असं वाटलं की सर्व जळालेले व्यक्तीमध्ये येत चाललेले आहे. एक पंधरा ते वीस लेडी जेंट्स आले तिथं सर्व सर्व त्यांना ॲडमिट केलं. कोणाचे कपडे जळालेले होते त्यांचे कपडे फाडले आम्ही. ते सर्व त्यांना सेटल केल्यानंतर आम्ही या साईडला आले. त्या त्यानंतर आम्ही आग बघितली की आग लागलेली आहे इथं.
इथं आल्यानंतर काय परिस्थिती पाहिली तुम्ही?
तर सर्व साईडला ज- जळजळ चालू झालेला होता आणि गाड्यांना सर्व गाड्यांना फोन केलेला होता. गाड्या रस्त्याने येत होत्या सर्वांच्या. जैनवाल्यांना सुद्धा केलेला, महापालिकेला सुद्धा फोन केलेला होता.
नाही, पण आता इथून घटनास्थळी जेव्हा इथं आले तेव्हा परिस्थिती काय होती, काय पाहिलं तुम्ही?
ही
पूर्ण आगेचे लोट वाढत होते या ठिकाणी.
किती वाजता आग लागली आणि आतमध्ये किती कर्मचारी असतात असे प्राथमिक माहिती आहे तुम्हाला?
त्यांनी सांगितलं आम्हाला की वीस कर्मचारी कामावरती होते आणि प पंधरा ते सतरा लोकांनी इथं ज- जमा केलं आणि दोन ते तीन लोक अशी मध्ये असण्याची आशा आहे का त्यांना सुद्धा हॉस्पिटलला नेलं हे कोणाला आयडिया नाही अजूनपर्यंत.
कसली कंपनी काय समजलं?
हे केमिकलची कंपनी आहे मोरिया ग्लो आपलं हे मोरिया ग्लोबल.
नाव काय दादा?
आशुतोष पाटील.